माझ्या मैत्रिणीला मी घरी बोलवलं आणि माझा नवरा त्यावेळेला घरीच होता. माझ्या मैत्रिणीला बघून माझ्या नवऱ्याचे डोळे हे उघडेच राहिले. माझ्या मैत्रिणी आणि माझ्या नवऱ्याने मिळून माझ्यासोबत. मी मिडल क्लास फॅमिलीतली मुलगी होते. तशी मी खेडेगावातलीच होते. जास्त काही माझं घरही श्रीमंत नव्हतं. खाऊन पिऊन सुखी आणि आनंदात होतो. माझं लग्न एका श्रीमंत म्हणजे मिडल क्लास मुलाबरोबरच झालं होतं, पण ते आमच्यापेक्षा थोडेसे श्रीमंत होते. त्यांच्याकडे फोर व्हीलर वगैरे होती. आमच्याकडे फोर व्हीलर वगैरे काहीच नव्हतं. तसे आम्ही थोडेसे गरीबच होतो. माझं लग्न झाल्यानंतर माझं हे लव्ह मॅरेज झालं. आमचं 15 दिवसामध्येच लव्ह मॅरेज, 15 दिवसातच लव्ह आणि 16व्या दिवशी मॅरेज अशी माझ्या लग्नाची कहाणी. माझ्या लग्नाला आणि माझ्या प्रेमाला दोघांनाही खूपच घाई झाली असं मी कोणाच्या तरी तोंडून ऐकलं होतं की माझ्या नवऱ्याचं पहिलंसुद्धा लग्न झालं होतं. मी तो विषय अजिबात माझ्या नवऱ्यापुढं काढला नाही आणि मला तो काढायचाही नाही, कारण मला खूप सुखी आणि आनंदी जीवन जगायचं होतं. अशा प्रकारे मी माझ्या नवऱ्याबरोबर थोडं दुःखी थोडं आनंदी असं मी जीवन कटत होते. माझा नवरा माझ्यावरती जीवापाड प्रेम करत होता. माझ्या घरच्यांना माझं हे लग्न अजिबात मान्य नव्हतं. मी माझ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन 15 वर्षाच्या प्रेमाला ठुकरून मी माझ्या नवऱ्याबरोबर 15 दिवसात लग्न केलं. आता माहिती नाही माझे पुढे काय होणार होते. देवाच्या हातामध्ये सगळं काही सोपवून मी माझ्या नवऱ्याबरोबर निघून आले होते. मी माझ्या भावाला, आईवडिलांना सगळ्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण ते काही कन्व्हिन्स व्हायला मागतच नव्हते. म्हणून मी कोर्टात जाऊन मी लग्न केले. घरी गेल्यानंतर त्याच्या घरातल्यांनीसुद्धा मला लगेचच काही स्वीकारलं नाही. त्यांच्या सगळ्यांची तोंडं वाकडीच होती. कोणीही माझ्याशी नीट बोलायला तयारच नव्हतं. लव्ह मॅरेज म्हटल्यानंतर नवरदेवाच्या इकडची म्हणजेच नवऱ्याच्या इकडची लोकं लवकर आपल्याला स्वीकारत नाही. स्वीकारायला 1 ते 1.5 वर्ष लागतोच. कमीत कमी 6 महिने तरी ते घेतच असतात. मी आता सगळ्यांबरोबर खेळून मिळून राहण्याचा प्रयत्न करू लागले होते, पण माझ्या सासूने मला किचनला हात लावायचा नाही असं सांगितलं. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, तुझी मम्मी म्हणते की किचनला हात लावायचा नाही. तेव्हा माझा नवरा म्हणाला, वैशाली तू काहीच टेन्शन घेऊ नको, आई थोड्या दिवसातच तुझ्याशी नॉर्मल होईल. मी वैशाली आणि माझा नवरा हा अरमान. मलाही खरंच वाटलं. खरंच त्याच्या बोलण्यानुसार सगळं काही घरातले गोष्टी हळूहळू नॉर्मल व्हायला लागल्या होत्या. सगळ्यांनी मला आपलंसं करून घेतलं होतं आणि मलाही त्यांच्याविषयी प्रेम वाटू लागलं होतं. कारण मी आता पुन्हा माझ्या माहेरी जाऊ शकणार नाही, कारण मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं होतं. माझ्या भावाला, माझ्या वडिलांना हे अजिबात मान्य नव्हतं.
मला ते किती वर्षांनी आणि किती दिवसांनी स्वीकारतील ते. त्यांनी मला स्वीकारलं नाही तरी आयुष्यभर माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या दिरांना आणि माझ्या नंदांनाच माझे बहीण भाऊ आणि आई वडील मानावं लागेल. तसंही ते लोक आता माझ्याशी खूप चांगले वागू लागले होते. आता माझ्या लग्नाला वर्ष होत आलं होतं. मला एक मुलगाही झाला होता. सगळ्या काही गोष्टी माझ्या सासूने आणि माझ्या नंदेने केल्या होत्या. माझं आता असं काही संसार म्हणून वाटतच नव्हतं, सासर म्हणून ते वाटतच नव्हतं. माझं ते माहेर म्हणूनच मी स्वीकारलं होतं. मला छानसा गोंडस असा मुलगा झाला होता. त्याचं नाव गोलू ठेवलं होतं. सगळे त्याला प्रेमाने गोलू असं म्हणत असायचे. गोलूसुद्धा दिसायला खूप सुंदर आणि खूप छान होता. त्याच्या वडिलांसारखा दिसत होता. आरमानसारखा गोलू दिसत होता. आरमानसुद्धा एकदम सुंदर आणि छान, तसाच माझा गोलूसुद्धा एकदम सुंदर. मी माझ्या बाळाला जन्म देऊन आता 2-3 महिने झाले होते. सगळेजण माझ्या गोलूचे खूप लाड करू लागले होते. आईला मी फोन केला, आई मला बाळ झालं आहे. माझ्या आईने फोनवरती बोलली नाही. तिने रागानेच फोन ठेवला. एवढ्या दिवसाने तू मला फोन केला नाही? आता तुला 2 वर्ष होतील, तू एकदासुद्धा आमची आठवण आली नाही का? आई खूप रागात होती. व्यवस्थित तिच्या प्रेमाचा मला एक शब्दसुद्धा ऐकायला आला नाही. नुसती रागारागानेच बोलली. आणि नंतरून बाबांचा आवाज ऐकायला आला. बाबांचा आवाज ऐकल्यानंतर आईने घाईघाईने फोन ठेवला. कारण माझी आई तरी रागाने का होईना बोलत होती, पण बाबा तर माझा आवाज ऐकायलासुद्धा तयार नव्हते. कारण त्यांनी मला आणि अरमानला अजूनही स्वीकारलं नव्हतं. माझं पोरगं आता 9 महिन्याचं झालं. बोलता बोलता बाळ 1 वर्षाचं झालं. पहिला बर्थडे त्याचा खूप मोठा धूमधामीमध्ये आम्ही साजरा केला. सगळ्या नातेवाईकांना सगळ्यांना बोलवलं. माझ्या आईवडिलांनासुद्धा बोलवलं, पण माझे वडील आणि माझा भाऊ काही आला नाही. आई फक्त बर्थडेसाठी 10 मिनिटासाठी माझ्या वडिलांनी तिला परमिशन दिली होती. 10 मिनिटासाठीच का होईना पण आई आली होती. हळूहळू सगळे येतील अशी मला आशा वाटू लागली होती. सगळा काही कार्यक्रम चांगला झाला. माझ्या आईने माझ्या मुलासाठी सोन्याची चैन घेऊन आली होती. चैन हातात दिली आणि माझी आई लगेचच घरी निघून गेली. मला खूप रडायला आले. तिला खूप आग्रह केला, आई थांब ना गं, अशी मी आग्रह करू लागले, पण ती काही थांबायला मागतच नव्हती. ती लगेचच निघून गेली. कारण माझे वडील हे माझ्या घराबाहेर गाडीमध्ये येऊन बसले होते. आईला तसं त्यांनी बजावून ठेवलं होतं, गिफ्ट दे आणि लगेचच निघून ये, तिथे 2 मिनिटासाठी सुद्धा थांबायचं नाही, तर माझ्या इतका कोणी वाईट नाही. म्हणूनच माझ्या आईने हातामध्ये चैन दिली. 2 मिनिटेसुद्धा बसली नाही, लगेचच निघून गेली. माझं हृदय खूप दाटून आलं होतं. मला रडू आवरेनासं झालं होतं. पण काय करणार, आई थांबत नाही असं वाटत होतं. सगळं टाकून आईच्या पाठीपाठी निघून जाते. पण शेवटी मी लग्न केलं होतं. मी आरमानला आणि गोलूला सोडून जाऊ शकत नाही, कारण माझं ते प्राण होते. दोघांमध्येही माझा प्राण होता.
आईला मी असंही टाटा बाय बाय केला आणि पुन्हा मी कार्यक्रमामध्ये येऊन पाहुण्यांना हँडल करू लागले. कोणाला काय हवं आहे नको आहे ते सगळं मी बघत होते. जास्त करून मी माझ्या बाळापाशीच उभी होते, कारण माझा नवरा श्रीमंत होता. त्यांनी सगळ्या कामाला लोकं लावली होती. मी माझ्या पोराजवळच उभी होते. थोडंफार इकडे तिकडे सगळ्यांकडे ध्यान पण देत होते. सगळ्यांशी बोलत होते. फोटोशूट चालला होता. मस्त काही कार्यक्रम पार पडला. तिथेच माझी मैत्रीणसुद्धा बर्थडेला आली. ती जवळच राहत होती. तू माझ्या मुलाच्या बर्थडेला ये. तिचं नाव कीर्ती होतं. कीर्ती दिसायला खूप छान आणि सुंदर होती. माझा नवरा तर तिला पाहून वेड्यासारखाच करू लागला. सगळ्या पाहुण्यांना हँडल करण्याऐवजी माझ्या मैत्रिणीचेच फोटो काढत बसला. सगळे फोटोशूट करत होते. मला असं वाटू लागलं होतं, माझा नवरा असा का वागत आहे, कारण त्याला ती पाहता क्षणी आवडली होती. मी अरमानला माझ्याकडे बोलवलं होतं, पण तो कीर्तीच्या पाठी होता. तो म्हणाला, तू पाहुण्यांना हँडल कर, पाहुण्यांना काय हवंय नकोय ते बघ, मी गोलूकडे आहे. कीर्तीकडे गोलूला दिलं होतं. कीर्ती त्याला सांभाळत होती. अरमानसुद्धा गोलूबरोबर खेळत होता. गोलू किती छान आहे, पूर्ण त्याच्या आईसारखा दिसतो, कीर्ती म्हणाली. अरमान म्हणाला, तो त्याच्या मम्मीसारखा नाही, तो त्याच्या वडिलांसारखा दिसतो, नीट बघा ना. आणि तेव्हा ती हसली आणि त्या दोघांचं बोलणं सुरू झालं. आता मधी मधी कीर्ती माझ्या घरी येऊ लागली होती. माझ्या घरी यायचं म्हटल्यानंतर माझ्या नवऱ्याने ऐकल्यानंतर त्याला इतका आनंद व्हायचा की त्याचा आनंद गगनात मावेनासा होत असे. त्यांनी हळूहळू मला न सांगताच कीर्तीचा नंबरसुद्धा घेतला होता. त्याचं काय चाललं होतं हे मला अजिबात समजलं नव्हतं. तो आता घरामध्ये वेड्यासारखा वागू लागला होता. कधी कधी कोणाबरोबर फोनवरती खूप रात्रपर्यंत बोलायचा. मला आता अरमानवरती शक होऊ लागला होता. अरमान हा एवढ्या रात्री कोणाबरोबर बोलत असतो? मला आता त्याच्यावर संशय येऊ लागला होता. अरमान, तू एवढ्या रात्री कोणाशी बोलतो? अरमान तर त्या दिवशी रात्री घरच गेला. अरमानने खूप भांडण केलं. मला आता त्याच्या भांडणांचा खूप कंटाळा येऊ लागला होता. माझ्याशी नीट बोलतसुद्धा नव्हता. तो कोणाशी फोनवरती खूप वेळ बोलायचा, ते नावसुद्धा मला सांगत नव्हता. मी घर सोडून माझ्या वडिलांच्या घरी निघून गेले. माझ्या वडिलांचे बोलणे ऐकून मला आता कंटाळा आला होता. माझे वडील म्हणाले, मी ज्या मुलाबरोबर लग्न करून दिलं असतं त्यांनी कमीत कमी तुला सोडलं तरी नसतं. आता मी माझ्या वडिलांच्या घरून पुन्हा कुठे जाऊ, कारण मला तिथे करमत नव्हतं. तिथेही मला टॉर्चर चालूच होता. इकडे माझा नवरा सारखा फोनवरती बोलायचा आणि रात्री भांडण करायचा. मला इकडेही राहूशी वाटत नव्हतं, माझ्या घरीही जाऊशी वाटत नव्हतं. माझ्या आईने सगळी काही हकीकत माझ्या वडिलांना सांगितली होती. आता मी पुन्हा माझ्या घरी जायचा विचार केला. मी अरमानला सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. अरमान म्हणाला, माझं तुझ्यावरती प्रेम नाही. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी आताच लव्ह मॅरेज केलं होतं आणि हा असा कसं काय म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेम नाही. माझं आभाळ फाटलं.
माझे कान सुन्न पडले होते. हृदय माझं फाटून निघालं. असं हे बोलणं ऐकल्यानंतर माझे पाय जड झाले. अंग सुन्न पडलं होतं. काय करावं काही समजत नव्हतं. डोकं गरगरायला लागलं. सांगू तर कोणाला सांगू? मी माझ्या सासूसोबत आता फ्रँकली बोलत होते. मी माझ्या सासूबाईला सगळ्या काही गोष्टी सांगितल्या. माझ्या सासूबाई अरमानशी बोलण्यासाठी गेल्या. अरमान म्हणाला, माझं एका मुलीवरती प्रेम आहे. तिचं अजूनही लग्न झालं नाही. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. मी वैशालीबरोबर राहू शकत नाही. माझ्या सासूबाई या अरमानला खूप बोलू लागल्या. तू वेडा झाला आहेस का? एक मुलगा आहे आणि आता असा वागतोयस, आणि तूही लव्ह मॅरेजच केलं आहेस ना? माझ्या सासूबाईसुद्धा अरमानवरती खूप रागू लागल्या. सगळं घर त्याला बोलू लागलं होतं, पण त्याचा हट्ट काही सोडायला मागतच नव्हता. रात्रंदिवस भांडण चालू होतं. मी त्या भांडणाला कंटाळले आणि म्हटले, कर, तुला लग्न करायचं आहे तर कर. त्यांनी जेव्हा लग्न केलं, ती जी मुलगी पाहून ती मी पाहिली तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जिला मी जीवाभावाची मैत्रीण मानत होते तीच माझी सोबत सवत माझ्या घरामध्ये आली होती. माझं एवढं डोकं फिरलं. मी तिला बड्डेला बोलावून खूप मोठी चुकी केली असं मला वाटू लागलं होतं, कारण मी तिला जर बड्डेला बोलावलं नसतं तर माझ्या नवऱ्याची मी एकटीच बायको असते.
माझा नवरा आता वाटला जाऊ लागला होता, पण काय करणार, जाण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. आईवडिलांच्या घरी आपलं आयुष्य जाणार नाही हेही मला बऱ्यापैकी माहिती होतं. मी आता माझ्या मैत्रिणीला सवत म्हणून नाही तर बहीण म्हणून तिच्यासोबत राहू लागले होते. अरमान हा अशा काही गोष्टींमुळे मला त्याचा राग येऊ लागला होता, पण तो राग मी त्याला न दाखवता आम्ही दोघी प्रेमाने राहू लागलो होतो. आता हळूहळू सगळ्या काही गोष्टी मी विसरत चालली होती. अरमान, मी आणि कीर्ती आम्ही तिघेही आनंदात राहू लागलो होतो. सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित झाल्या. तिला एक मूल झालं आणि मलाही दोन जुळवा मुलं झाली. सगळं काही आनंदी आनंद पुन्हा घरामध्ये आला होता. सासूबाईसुद्धा आनंदी झाल्या होत्या. नणंद हे सुद्धा खुश झाले होते. दिरांनासुद्धा आनंद झाला होता. पण खरंच अशा वेळेला अशा काही जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा माणूस कितीही दुःख असलं तरी तो दाखवू शकत नाही. तर मित्रांनो, ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत आणि त्यांचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवेज सेट करून ठेवा.